आले आले हे मला काय दिसलंय तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही म्हणता हे काय आहे, तर इकडं भजन टाळ तलवार तिकडं पण चालू. इथं कसलं वाद्य फिद्य आहेत लय काय काय. इकडं काय इथं बारके पोर आहे समजे काय करतात काय की. इकडं पण मशीद होतात हे तळ्यात. इकडं बैल बांधल्यात. हे काय तसले हे करतात काय रे, पाक करतात. हे खाली ढीग लागले ज्वारीचा आणि ते ही पाक पडतात. इकडं बैल आहे ते समजे. आणि इकडं मेंढ मेंढर, इकडं बैलगाडी. नमस्कार मित्रांनो, तर आता मी चाललो आहे एक मठात. एवढा मोठा मठ आहे तिथं समजा राधा कृष्ण वगैरे कशी पहिला काळ होता तर तसं आहे ते बघण्यासाठी.
जायच्या टायमाला सांगते मला तरी घेऊन जावा.
मी हिला काय म्हणलं तर मी पहिलं बघून येतो कसं आहे काय वाटलं तर तुम्हाला पुढल्या रविवारी नेणं आवश्यक. आणि आता मी राधाला गेलतो एक्झामला सोडवायला, तिची मंथनची पेपर आहेत तर चार वाजेपर्यंत आहेत, दीड दीड तासात दोन एक्झाम आहेत तिचं.
हा, माझ्या राधा पेपरला गेली.
तर तोपर्यंत मी वापस येतोय. माझा मित्र आलाय तर तो आम्ही दोघं जण जातोय. खरं तर जेजुरी तिकडं सिद्धटेकला जाणार होतो गणपतीला, ॲक्च्युअली तिकडं कॅन्सल केलं. आणि इथला मठ असला सुंदर आहे मस्त, काय काय बघायला तिथं आहेत ओरिजिनल असल्यामुळेच आहे समजे.
ताई
अशा म्हातारी माणसं, ही कृष्ण त्या मागं ते राधा पलते ही ते असलं.
मग ताई भाऊ गेलते, गेला बाहेर तिथं.
हा, आणि हे मला म्हणते मला येऊ द्या.
तुम्ही आता व्हिडिओ चालू करायचं ते सांगितलं.
बरं आता मी बघून येतो डायरेक्ट, जास्त उशीर न घेता डायरेक्ट तुम्हाला एंट्री आपली मठ.
फार चाललंय का पुढं? कोण कोण जाणार आहे होय?
ही जोडदार मी.
दोघं.
हा बघा इकडं आला हे जोडदार, आम्ही दोघं चालू गाडी. अय चल निघ, चला ए जाऊ का,
चावी कुठे हो?
अहो, ऐका की, राजूला आणाय कोण जाणार?
तोपर्यंत येतोय मी. हा जर उशीर झाला तर मी लावतो पांडूला.
लवकर येता का?
तर चला मित्रांनो डायरेक्ट आपण मठामध्ये एंट्री. तर फायनली बारामतीच्या बाहेर निघलो आहे आम्ही. आता थोड्या वेळात एक अर्धा पाऊण तास आहे रस्ता फक्त. चला भिगवणमध्ये पोचलो, म्हणलं नाश्ता करून घ्यावा. पुरी भाजी एवढं मिसळ घेतली आम्ही, दोघं जण खातोय. एवढं झालं आता मठावर जायचं डायरेक्ट. फायनली इथं मठात पोचलोय बघा. आता हे हिकल दाखवा का, हे आता आलेले पर्यटक अशा गाड्या त्यांच्या, आणि ह्यांना राहण्यासाठी अशा रूम आहेत बघा, अशा समजा रूम आहे. मग ह्याचं काय भाडं असेल शे पाचशे रुपये राहण्यासाठी. आता चला आपण चाललो मठात, इथं मंदिर आहे. अशा आपली गाडी लावली इथं पार्किंगला, दाखवतो मला. सूचना बघितली का इथं काय आहे. गार्डनमध्ये कपल्स किंवा जोडप्यांना प्रवेश बंदी या. ए लय भारी बाबा. चला आत. अयो ही कसली बिल्डिंग आहे बाबा.
आता बिल्डिंग तर
हो मलमिकनाथ आश्रम, आश्रम दिसतोय राव हे मोठं मोठं. हो जुन्या मूर्ती आहेत हा. हे काय हो, गणपती, शंकर, पार्वती, हनुमान, हे नाग, हे तर नारद मुनी, हे जुने आहेत हा. अजून काय इकडं आत काय या हे पण आश्रम बापू दिसतंय काहीतरी.
म्हणजे
हे काय मग हे आश्रमच आहे एक प्रकारचे. हे काय हे भोंदू बाबा हां, आणि हे काय हे श्री हवा वाल्मिकनाथ आश्रम मित्रांनो. आणि हे आता बांधलेलं आहे जुनं पाडून, लय मोठं या. तर हे तुम्हाला सांगतो असं हॉल आहे मोठा. आणि जी खालचं काय म्हणतात त्याला, त्याचं हे केलं आहे त्यांनी, मूर्त्या मूर्त्या कॉलमच्या मूर्त्या केल्यात बघितल्या, एक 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 मूर्त्या अशा डोक्यावर घेतल्या वजं घेऊन जगतात असं. आणि इकडं काय
हॉल
इकडं आहे शंकर, परत त्याला ही असं नक्षी काढल्या त्या. इकडं पण मूर्त्या आहेत त्या, इकडं बघितल्या लाईनीने. इकडं पण मोठं लट खेळायला का हो. इकडं पण राहायची सोय फी आहे सारे. सध्या हे बंद आहे आणि कप्पल बंद केल्यापासून बरं वाटतंय मला इथं मोकळं मोकळं असं बघितलं केवढं हे. आता आप मी पहिल्यांदाच आलो बरं का, मला काय माहीत नाही, पण बघू आपण पुढं पुढं काय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, दाखवतो तुम्हाला सारं. हे काय हो समजा कॉलमचं हे केलं त्यांनी.
आता इथनं पुढं खरी एंट्री आतमध्ये बंद करा मोर
इथून खरी एंट्री दिसते हा.
इथनं खरी एंट्री एंट्री तिथं समोर.
हे विशेष नाही हो. पहिलं दही अंड्याचं दिसलं बाबा. आता आपण मित्रांनो का इकडनं हे बघितलं का वर, इकडनं आलोय इकडं. आता आता हे आता नवीन बांधलेलं दिसतंय. इकडं काय हे तोप आहे, इकडं घोडं आहेत, इकडं झाडं फिडं, इकडं पण तोप पण घोडं आहेत. आणि इथं एक दही हंडीचं कृष्ण मटकी फोडतोय. हां चल आता आतमध्ये एंट्री करू आपण. जाण्यासाठी प्रवेश फी पंचवीस आहे. आता इथं तिकीट घ्यायचं आहे आपल्याला पंचवीस रुपये, दोघांचं मिळून पन्नास. आता इथं मारुती मंदिरापासून आता आलो आम्ही खाली.
आता आपण युटर्न घेतलेला आहे.
उठून घेतलं,
युटर्न म्हणजे
बॅटरी लाव
महाराज
आहे ते घेते लागा.
आम्ही जिंतीचे आपल्या इथले. काय करत सुट्ट काय पायातून
सुट्टी नाही का, महाकाली देवी येतं, महाराज आहेत.
सुट्टी पण नाही.
इथं दर्शन घेतलं. इकडे एक देवी, इकडं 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 पण एक देवी. असल्या भुयारात बाबा बसल्या बाबा कसं व्हायचं. इकडं इकडं महादेवाची माझ पिंड. प्रियंकाचा कॉल यायला लागला बाबा. देवी बेचं काम आहे समजा, काय दिसत नाही ह्यात तर. हा काय दिसत नाही हो.
ते काय देवाचं
आता शिक भुयाराच मार्ग सापडला.
मग वरच्या टोकाला लागलं.
महाराज कशालाच असतो ना हा ना
हो, आता आलो इकडं मित्रांनो, हे पण बंद आहे इकडं.
आता बंद आहे.
आता निघलो आम्ही
आपण म्हणजे भुयाराच्या बाहेर निघलो. चला आता वरती
बाहेर निघलोय बाहेरात ना,
शॉर्टकट दिलाय, मग तिथनं बंद केलेलं.
तर इथनं बंद केलं.
गोडा दाखव.
आता वरती चाललोय, वर काय बघू. केवढं मोठं घोडं येतं हे,
चेष्टा आहे का ह्याला? किती सिमेंट गेला?
सिमेंट हे रथ आहे, रथ खालनं.
रतच आहे ना.
आता इथं वर जायचं, वर काय दाखवतो. इथं नंदी बैल ह्याच्यात जायचं होतं आपल्याला, पण हे बंद आहे, लॉक आहे, कशामुळं काय की.
आपण
आता इथं एक मूर्ती आहे, तर गणपती हे ते टोकाला आलोय बा. हे काय काय घेऊ बाहेरचं झालं मित्रांनो, म्हणजे आतलं झालं बघून, आता बाहेरचं राहिले तर समजा दाखवतो तुम्हाला. या काय काय इथं मूर्ती आहे त्या बघितल्या, या अशा बघितलं पाठीमागं हरणं वगैरे. इकडं पण नृत्य करतात, नृत्य नृत्य काय म्हणतात बघितलं का? हे असं या समजा दाखवतो तुम्हाला. चल र, इकडं पण खाली लय काय काय बरं का, गयान फियान हे नाव का कंगारू, त्याचं बारकोसं बाळ, तिकडं गुरु. ये इकडं हो, खाली हरणं फिरणं समजा बनवलेलं आहे. इथं बघ पाण्यात हे पोहतात कन्या आंघोळ. आता बघा इकडं शंकर पार्वती आहे इथं, इथं हरणं बघा, इकडं गाय येते समजा अशा गाया, म्हणजे जे असतंय राणा व माळात ते दाखवलं बघा. हरण बघा इकडं मोर हे ते पण लय हे केलंय गोताडा बघा इथं समोर मोर. आता इकडं आलो तर इकडं सिंह वगैरे आहेत.
इथनं आपल्याला पलीकडे जावं लागणार. उडी टाकून तिकडे खाली बघा, तसंच खाली असंच खाली.
तिथनं आता हे पाण्यात काय केलंय, हे स्नान करतात. लय खोल आहे.
हम्म आपण सहज बसन एक माणूस.
हां ठीक आहे, तोडा तोडी लय झाली.
तर ते तोडा थोडी
हो इकडं कृष्ण बसलाय वरती, बघितलं वर बसवलाय झाडा.
झाड कृष्ण वस्तू
झाड कशाचं आहे?
कशाच आहे बघ ना.
पूर्ण हे झाड सिमेंटाचं आहे, हे झाड ओरिजिनल नाही हो
सिमेंटाचं बनवलं आणि त्याला हे लावलं, ओरिजिनल नाही.
मित्रांनो. फांद्या फांद्या तुम्ही म्हणता झाड कशाचं आहे, झाडच सिमेंटाचं आहे खालनच. बघितलं का? वडासारखं वडाचं झाड आहे. इकडं हरणांचा कळप आहे, नाही मेंढर आहेत इकडं सारे. बघितलं इकडं मेंढर आहेत, मेंढर राखतात. इकडं गयात शेतकरी. हा चला अजून दाखवतो. इकडं म्हशी बिशी आहेत.
इकडं आलोय खाली, तर इकडं आहे पाण्याचं तळ आहे, बघितलं का असं तळ. इकडं शंकर महादेव बसलेत. लय शंकराचं लयच मूर्ती आहेत रे.
लय लय त्यांचंच स्थळ आहे ना.
तर चला अजून काय दाखवतो तुम्हाला मी. इकडं बघितलं हे समजा मूर्त्या. आता चालू आहे आपण हे कडनं असं खाली. आता हे तर काय आहे, ही गहू सडपतात आणि त्याचं गहू निघतात पहिलं. आणि पाणी पाणी काढतात शिंदून आणि इकडे ही चालले पाणी घेऊन.
पाण्याची टाकी बघायची, पाण्याची टाकी.
इकडं सिटीतली मुलगा मुलगी. आता इकडं बरंच काय काय बघून बघून कटाळा आला बघा. तिकडं काय शेतकऱ्याचं, इकडं काय, इकडं बसले ते गप्पा हाणत. बघण्याचं भरपूर काय आहे. असं वाटत नाही, भीती वाटतच नाही. कशामुळं? कारण की आपल्याला वाटतंय इथं काय काय करतात काय काय माणसात असल्यानं वाटतं या, त्यामुळं भीती कशाची नाही. बघितल्या बघ गप्पा कशा हाणतात. पहिले जुने लोक असे गप्पा हाणत होते. बघितल्या बघितलं इथं इकडं मासन किडून मुंगीन. बघितल्या काय काय आहे. हो इकडं इकडं भजन टाळ तलवार तिकडं पण चालू. इथं कसलं वाद्य फिद्य आहेत लय काय काय. इकडं काय रे भरपूर आहे काय काय. हिने घाल वा काढ तुटल्यात मूर्त्या समध्या. लक्ष नाही. बैलगाडी शेतकरी जोड चालली.
आतमध्ये येऊ, इकडे ये.
बरं समजा बघून झाले. चला मित्रांनो, फायनली कसं वाटलं काय मठ नक्कीच कमेंट करून सांगा. निघतो आता आम्ही.